खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे यांचेकडून MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्री करणारे रॅकेटचा पर्दाफाश करून 1,92,000 रुपये किमतीचा 999 2 ग्रॅम वजनाचा MD mephedrone हा अंमली पदार्थ व इतर वस्तू जप्त. खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांनी कापूरबावडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 756/2025 NDPS act 1985 कलम 8 क, 21 ब, 21 क, 29 या गुन्ह्याचे तपासादरम्यान यातील आरोपी सचिन सुभाष चव्हाण यास ताब्यात घेऊन त्याचेकडून 2906 ग्रॅम वजनाचा MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. सदर गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराचे आधारे आरोपी रवी शामवीर डागर यास ताब्यात घेऊन त्याचे अंगझडतीमध्ये 34 ग्रॅम वजनाचा व घरझडतीमध्ये 922 ग्रॅम वजनाचा MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. सदर गुन्ह्याचे तपासामध्ये एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्याचेकडून 999 2 ग्रॅम वजनाचा MD mephedrone हा अंमली पदार्थ व मोबाईल असा एकूण 1,92,000 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सपोनी सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक, ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई श्री अमरसिंह जाधव, पोलीस उपआयुक्त, गुन्हे, ठाणे, श्री विनय घोरपडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, शोध 2, गुन्हे शाखा, ठाणे यांचे मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेश साळवी, सपोनी सुनील तारमळे, सपोनी कृष्णा गोरे, सपोनी कापडणीस, तावडे, भोसले, कानडे, ठाकूर, राठोड, शिंदे, पाटील, गायकवाड, जाधव, गडगे, पावसकर, हिवरे, हासे, मधाळे, वायकर, शेजवळ, ढाकणे, पाटील, भोसले यांनी केली आहे.